तर प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आज तुम्ही बघणार आहात. मुक्ता सकाळी सकाळी पेपर घेत असते. पेपरवाला आल्यावरती सागर म्हणतो हा पेपर इकडे द्या. मुक्ता म्हणते दु दुसरा पेपर आमच्याकडे द्या. आता हा पेपरवाला म्हणतो तुमचे नवरा बायकोचे भांडणं झालेत का? नाही, जरा सॉर्ट आउट करून घ्या. सागर म्हणतो तुम्हाला काय करायचं आहे? तो म्हणतो मला कन्फ्युजन होतं ना पेपर कोणता कुठे टाकायचा आहे. आता दोघंही जण पेपर घेत आहेत आणि एकमेकांकडे बघून निघून जात आहे. इकडे सावनीला त्या कार्तिकने मेसेज करून सगळी इत्तंभूत बातमी दिली आहे, त्यामुळे ती खूप खुश झाली आहे आणि ही बातमी तिने त्या हर्षवर्धनला शेअर केली आहे. चला फायनली सगळं मनासारखं झालंय, आता मी मोकळी. हर्षवर्धन म्हणतो तू खूपच खुश दिसतीयस आज. सावनी म्हणते म्हणजे काय, माझ्या मनासारखं झालंय. कार्तिकने सांगितलं वाटतं तुला. मग आता सावनी म्हणते हो, मला कार्तिकचाच मेसेज आलाय, मुक्ताला घराच्या बाहेर हकललंय, त्यामुळे मी खूप खुश आहे रे हर्षवर्धन. माझ्या आयुष्यातला एकमेव काटा दूर झालाय, आता माझी इच्छा खरी पूर्ण होणार. आता या आदित्यने पण ते ऐकलंय. आदित्य विचार करतो आता आता मी, पप्पा, सई, मम्मा आम्ही सगळेजण एकत्र येणार. म्हणजे काय, कोणाला काय वाटतंय तर कोणाला काय वाटतंय. आदित्य असं विचार करून निघून जातो. पण आता ही सावनी म्हणते हर्षवर्धन तुला सांगितलं होतं ना मी, माझे प्लॅन कधी फ्लॉप होत नाही. आता फक्त एकच घाव करायचा आणि दोन तुकडे करायचे, यावेळेला मी त्यांना सावरायची संधीच देणार नाही. हर्षवर्धन म्हणतो वा, व्हेरी गुड सावनी, मला विश्वास आहे तुझ्यावर, तू चांगली सक्सेसफुल होणारच. आता तू तयारी करायला घे. सावनी म्हणते कसली तयारी? हर्षवर्धन म्हणतो आपल्या एंगेजमेंटची तयारी. तुला मी वचन दिलं होतं की तू ज्या दिवशी सागरला हरवशील त्या दिवशी मी तुझ्याशी लग्न कर. आता मोठी पार्टी करायची उद्या आणि त्या पार्टीमध्ये तुझ्यासोबत मी एंगेजमेंट करणार आहे. सावनी म्हणते आर you serious? मग आता हर्षवर्धन म्हणतो अगं खरंच. मग सावनी म्हणते चालेल, मी लगेच ऑर्गनायझरला फोन लाव आणि सगळी तयारी करते. सावनी खूप खुश झाली आता. आता इकडे मुक्ताला दिल्लीवरनं फोन आलाय, कसलं तरी लेक्चर आहे तिथे आणि ते लोक तिला तिथे बोलवत आहेत. तर आता मुक्ता तिथे त्यांना सांगते की मी विचार करून तुम्हाला कळवते. मग तिचे वडील विचारतात काय गं कसला फोन होता? मग मुक्ता म्हणते दिल्लीमध्ये एक गेस्ट लेक्चर आहे, तिथे त्यांनी मला बोलवलंय, प्रख्यात डॉक्टर्स वगैरे येणार आहेत तिथे, नवीन गोष्टी शिकायला मिळतील असं म्हणणं आहे त्यांचं. पुरू म्हणतात तू काय ठरवलंयस मुक्ता? माधवीताई म्हणतात हे बघ योग्य संधी आहे आणि योग्य वेळेला आली आहे तुला. पुरू म्हणतात बो बरोबरच बोलतीये माधवी, अगं तुला चांगली संधी मिळाली आहे, डोकं शांत असलं तर भलते सलते विचार पण मनात येणार नाही तुझ्या. माझं असं म्हणणं आहे मुक्ता की तुला नवीन गोष्टी शिकायला मिळतील. मुक्ता म्हणते हो बाबा, पण मी सईला कशी एकटी सोडेल? पुरू म्हणतात ते बघू ग नंतर. अगं म्हणजे बघू आपण काय होतंय ते, तू जायचं ठरव ना आधी. मुक्ता म्हणते नाही बाबा, सई माझी प्रायोरिटी आहे आणि मी तिला सोडून कुठेच जाणार नाहीये. पहाटे पहाटे सई आता उठली आहे आणि इंद्राताईला म्हणते आजी मी तुझ्या खोलीत काय करतेय आणि मुक्ताई कुठे गेली आहे? मुक्ताई ए मुक्ताई, ती आवाज द्यायला लागते तेव्हा इंद्राताई म्हणतात अय काही गरज नाहीये त्या मुक्ताईला आवाज द्यायला, मी आहे ना तुझी आजी, चल मी तुला तयार करते. आता ही सई म्हणते नाही नाही मला मुक्ताच पाहिजे, कुठे गेली माझी मुक्ताई? ती आता आवाज द्यायला लागते. मग आता सागर येतो आणि म्हणतो अरे वा माझी सई उठली का? मग आता सई म्हणते पप्पा मुक्ताई कुठे आहे? मला मुक्ताईला बघायचंय, तिच्याशी बोलायचंय. सागर म्हणतो अगं मुक्ताई ना तिच्या घरी गेली आहे. सई म्हणते का?
सागर म्हणतो अगं तिच्या मम्माला भेटायला गेली आहे, तुला भेटायचं आहे का तिला? मग आता सई म्हणते हो मला भेटायचं आहे. लगेच इंद्राताई म्हणतात काही गरज नाहीये, कशाला न्यायचं तिला तिथे. सागर म्हणतो आई जरा थांबशील का तू, चल बेटा सई आपण जाऊयात. आता सागर लगेच सईला घेऊन तिथे गेलाय मुक्ताच्या माहेरी. तिथे यांचं बोलणं सुरू असतं ते सागरच्या कानावर पडतं. आता हे पुरू म्हणत असतात हे बघ मुक्ता, मला असं वाटतं तू तिथे जावंस, अशी संधी खूप कमी मिळते, वातावरण बदललं ना तर तुला बरं वाटेल. माधवीताई म्हणतात बरोबर बोलतोय पुरू, आत्ता सध्या तुला बाहेर जायची खरंच गरज आहे खूप खूप. सागर हे सगळं ऐकत असतो पण मुक्ता म्हणते आई मी या सगळ्या परिस्थितीपासून किती दिवस अशी पळत राहणार आहे आणि मुळात मुद्दा तो नाहीच आहे, मुळात मुद्दा आहे तो म्हणजे सईचा. तेवढ्या सई येते मुक्ताजवळ आणि म्हणते ए मुक्ताई तू कुठे गेली होतीस? ती पटकन सई मुक्ताला बिलगते आणि मुक्ताला विचारते तू मला सोडून निघून जाणार आहेस का मुक्ताई? मुक्ता म्हणते नाही रे राजा, तुला कोणी सांगितलं? सई म्हणते मी ऐकलं आता, सांग ना मला तू जाणार आहेस का? मुक्ता म्हणते वेडी आहेस का सई माऊ, मी तुला सोडून कशी जाईल? मग आता सई म्हणते मग तू का सोडून आलीस मला इथे आत्ता? मग आता मुक्ता म्हणते नाही ग राजा, मी नाहीच जाणार तुला कुठेच सोडून. आता पिंकी प्रॉमिस, दोघी जणी पिंकी प्रॉमिस करतात आणि मग ही सई म्हणते नाही जाणार ना नक्की? सई आणि मुक्ताचं बॉन्डिंग त्यांनी आज खूप छान दाखवलंय. सई म्हणते मुक्ताई तू प्रॉमिस पाळलं नाही तर मी बोलणार नाही हं तुझ्याशी. मुक्ता म्हणते अरे बाळा तुला दिलेलं प्रॉमिस मुक्ताई कधी मोडेल का? आता ती मुक्ता गोड गोड पापा घेते सईचा. मग आता ही सई म्हणते पप्पा तू तिकडे का उभा आहेस, ये ना इकडे. आता सागर तिथे येतोय मुक्ताजवळ. मग आता पुरू म्हणतात मी जरा त्या बोक्याचं खायचं पाहतो. मग माधवीताई म्हणतात हो माझी पण किचनमध्ये कामं पडली आहेत. हे दोघंही सासू सासरे सागरच्या बाजूने निघून जातात. आता ही सई म्हणते मुक्ताई मी पण बोक्याशी खेळून येऊ का? मुक्ता म्हणते हो बाळा जा हं. सगळे निघून गेल्यावर सागर मुक्ताला म्हणतो कॉंग्रॅच्युलेशन्स. मुक्ता म्हणते कशासाठी? मग आता सागर म्हणतो ते दिल्लीच्या बातमीसाठी नाही म्हणजे सॉरी माझ्या कानावर पडलं, मी आता इथे आलो होतो तेव्हा सई खूप हट्ट करत होती तुम्हाला भेटण्याचा, पण माझं असं म्हणणं आहे की बाबा बरोबर बोलतायत, तुम्हाला शक्य असेल तर सईला घेऊन जा तुमच्यासोबत. हो खरंच म्हणजे हो म्हणजे तुमचा अधिकार आहे सईवरती, हे मी अगदी मनापासून बोलतोय. तर पुढच्या सीनमध्ये त्यांनी असं दाखवलंय की ही सावनी तिच्या एंगेजमेंटची तयारी करतेय, पण तिथे तो आदित्य येऊन विचारतो तिला अगं मम्मा ही कसली तयारी चालू आहे? तिने अगदी बरंच काय काय सांगितलंय, जेवण गरम ठेवा वगैरे वगैरे. आदित्यच्या प्रश्नालाही उत्तर देते अरे आपल्याकडे सई येणार आहे ना आता राहायला कायमची, तिला आता तिच्या मम्माची गरज पडणार आहे कारण तिची मुक्ताई तिला सोडून गेली आहे ना. आदित्य म्हणतो खरंच आहे हे? सावनी म्हणते म्हणजे काय, तिची मम्मा आहे मी, तिला आता तिच्या मम्माची गरज नाही का लागणार? आता मी सईवर भरपूर प्रेम करणार आहे. आता आदित्यची अपेक्षा तिने खूपच वाढवून ठेवलं आहे या सावनीने, पण आता सावनी जोरदार तोंडावर पडणार आहे मुक्तामुळे पुन्हा एकदा. तर आता पुढचा सीन त्यांनी दाखवलाय पुन्हा मुक्ता सागरचा. मुक्ता म्हणते असे कसे आहात ना तुम्ही सागर, काल तुमची फॅमिली माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवत होती, माझ्या प्रामाणिकपणाबद्दल शंका घेत होती, तुम्हाला माझ्यावर विश्वास नव्हता आणि आज आता तुम्ही सईबद्दल एवढा विश्वास माझ्यावर दाखवताय, तुम्हाला जेव्हा विश्वास ठेवायचा तेव्हा तुम्ही ठेवता, नाही ठेवायचा तेव्हा तुम्ही नाही ठेवत. म्हणजे मी काय समजायचं या सगळे? तू तू काल माझ्याबद्दल जे काही घडलंय ना तेव्हा तुम्ही माझ्यासाठी कसेही वागू शकता ना याची खात्री पटली आहे मला आता. मग आता सागरने लगेच मुक्तासमोर एका वकिलाला फोन केलाय, म्हणजे त्याच्या वकिलाला, आणि सांगतोय की मी सागर कोळी बोलतोय, मला एक स्टॅम्प पेपर हवाय आणि त्यावरती मॅटर मी सांगतो तसं लिहा की मी सागर कोळी, फादर ऑफ सई सागर कोळी, माझ्या मुलीवर म्हणजे सईवर नेहमी मुक्ता कोळी यांचाच अधिकार असेल, बाकी कोणाचाच नाही, आणि त्यां सईच्या बाबतीत सगळे निर्णय मुक्ता कोळीच घेतील. हे मॅटर मला लिहून लवकर तो स्टॅम्प पाठवून द्या. आता ही मुक्ता म्हणते तुम्ही हे सगळं का करताय, हे सगळं करून तुम्हाला काय सिद्ध करायचंय? सागर म्हणतो या सगळ्याची गरज आहे, मी हे सगळे सिद्ध करून हेच दाखवणार आहे की आपल्या दोघांमध्ये कितीही मतभेद असतील, भलेही मी तुमचा चांगला नवरा नसेल, पण नेहमी सईवर तुमचा आणि तुमचाच अधिकार असणार आहे. मला माहीत आहे तुम्ही माझ्यापेक्षा जास्ती सईवर प्रेम करता आणि माझ्यासाठी सईचा आनंद जास्ती महत्त्वाचा आहे. मला खात्री आहे की तुम्ही सईला जीवापाड जपाल, तिच्यावर खूप प्रेम कराल. तुम्ही भलेही सईला जन्म नसेल दिला पण माझ्यापेक्षा जास्ती अधिकार तुमचा आहे सईवर, कारण तुमच्या दोघींचं नातं तुम्ही बनवलेलं आहे, तुम्ही दोघींनी एकमेकींना बनवलंय, हे नातं जास्ती स्ट्रॉंग आहे. असं बोलून तो निघून जातो. पण सागरला असं म्हणायचं होतं का बोलता बोलता प्रेक्षकांनो की तुम्ही पुढाकार घ्या आपलं नातं बनवण्यासाठी. म्हणजे मला तरी असंच वाटलं की त्याला मुक्ताला हे सुचवायचंय, कदाचित मुक्ता पण हाच विचार करतीये सागर गेल्यावर. पण अरे देवा, सागर जातो न जातो तेवढ्यात ही बया तिथे आली आहे सावनी. खरं तर मुक्ताला तिला बघितल्या बघितल्या दार उघडणं खूप जीवावर आलेलं असतं, पण तरी ती दार उघडते आणि म्हणते कशाला आला इथे, काय करताय तुम्ही इथे? सावनी म्हणते अगं विशेष काही नाही, तुझ्या दुःखात सहभागी व्हायला आले ग मी. मुक्ता म्हणते तुम्हाला कोणी सांगितलं की मी दुःखी आहे म्हणून? आता लगेच सावनी म्हणते अगं ब्रेकिंग न्यूज ऐकली मी, मुक्ता कोळी सागर कोळीच्या घरातून धक्के मारून बाहेर निघून गेल्यात. आता मुक्ता कोळी पुन्हा मुक्ता गोखले होणार. आता ही मुक्ता म्हणते हे सगळं कोणी सांगितलं तुम्हाला? सावनी म्हणते अगं हे महत्त्वाचं नाही आहे गं, अगं हे घर म्हणजे हे तुझं लग्न बिग्न आहे ना ते फार दिवस टिकणार नाही, मी तुला आधीच सांगितलं होतं, पण तू जास्तीच कॉन्फिडन्समध्ये होती गं मुक्ता. मुक्ता म्हणते झालंय का आता तुमचं बोलून? लगेच सावनी म्हणते अगं नाही ना मुक्ता, अगं मला किती काळजी वाटते गं तुझी, तू किती काय केलं सागरसाठी, त्या घरात ॲडजस्ट केलं, त्या घरच्यांसाठी ॲडजस्ट केलं, अगं सईला पण तू माझ्यापासून हिरावून नेलंस, अगं सागरसाठी काय नाही केलं तू, त्याचं नाक कापलं जाऊ नये म्हणून डान्स पण केला तू त्याच्यासाठी, पण त्या सागरने मला जळवण्यासाठी तुझ्याशी प्रेमाचं नाटक केलं ग, पण त्याच्या घरच्यांनी काय केलं, तुझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले आणि तुला धक्के मारून घराबाहेर काढलं ग. अशा वेळेला त्या सागरने तुझ्या मागे खंबीर उभं राहायला हवं होतं ना, पण तो नुसता शुंभासारखा उभा राहिला. अगं हा दगड आहे दगड, या दगडाला कधीच पाझर फुटणार नाही, फार फार ना त्याचा उद्रेक होईल, अगं सगळं नष्ट होईल आणि तेव्हा सुद्धा पाणी नाही निघणार बरं, या दगडातून फक्त विष निघेल विष. मग आता मुक्ता म्हणते कोणी पेरलं हे विष, सांगा ना कोणी पेरलं?
सावनी म्हणते, ओ गॉड, इतकं होऊन सुद्धा तू इतका विचार करतेस? अगं तुझ्या या परिस्थितीवर त्यांना काही फरक पडत नाही, तू इतका का विचार करतेस त्यांचा? मुक्ता म्हणते, तो माझा स्वभाव आहे, तुम्हाला नाही कळणार. पण एखाद्याच्या आयुष्यात मनात विष कालवणं ही एखाद्या माणसाला स्वतःच्या जगण्याची इति कर्तव्यता वाटते, त्या माणसाला हे सगळं काय कळणार ना? अगं मुक्ता, तुला एवढं वाटतंय, पण त्याच्या घरच्यांनी तुला धक्के मारून बाहेर काढलं तेव्हा त्याने का अडवलं नाही तुला? कारण तो तुला तुझी बायको मान-, तो फक्त सईची आई मानतो तुला, तू त्याच्या बायकोची जागा नाही घेणार. हे मी नाही हं, सागरच्या वागणुकीवरनं दिसतंय गो. आणि बाकी सागर आणि त्याच्या घरचे कसे आहेत ना ते मला चांगलं माहितीये. एक बाई बरं झालं ते घर मी सोडलं, नाही तर माझ्यावर तुझ्यासारखी वेळ नसती आली गो बाई. मुक्ता म्हणते, झालं का तुमचं सगळं बडबड करून झालं का? प्लीज आता याच्या पुढे ना तुम्ही मला सहानुभूती द्यायला येऊ नका, जाऊ शकता तुम्ही. माझ्या आईवडिलांनी मला पुरेपूर कणखर आणि सेल्फ सफिशियंट बनवलंय. काय आहे ना, नाहीतर मला तुम्हाला इथून धक्के मारून हाकलून द्यावं लागेल. काय आहे, काय नाव आहे तुमचं, तो काय नाव आहे त्याचं? तेव्हा ही सावनी म्हणते हर्षवर्धन. तेव्हा मुक्ता म्हणते हां तेच ते जे काही असेल ते. तर त्याची बायको, नाही नाही मैत्रीण, तर त्याच्या मैत्रिणीला सागर कोळीच्या बायकोने म्हणजे मुक्ता कोळीने हाकलवून लावलं. तर हे जर जगाला कळलं तर किती वाईट दिसेल. अहो तुमचं ते नाईट लाईफ, त्या पार्ट्या, सगळीकडे किती बदनामी होईल हं तुमची. अरे देवा, एक मिनिट हं, मला खूपच कामं आहेत. तेव्हा मुक्ता दार उघडते तिचं आणि दार लावून चालली जाते. सावनी तिथेच उभी असते. सावनीचा अगदी खरपूस अपमान केलाय मुक्ताने असं म्हणायला हरकत नाहीये, पण शेवटी प्रेक्षकांनो मुक्ताला सुद्धा मन आहेच ना, कुठेतरी दुखतं हो. आता घरात गेल्यानंतर ती खूप रडायला लागते, तिला खूप वाईट वाटतंय या सगळ्या गोष्टींमुळे. तिचं मन कोणी समजून घ्यायलाच तयार नाहीये. फक्त गोड सई, म्हणजे या छोट्याशा सईच्या प्रेमामुळे मुक्ताच्या दुःखावर थोडी का होईना पण फुंकर मारली जाते. सई म्हणते, मुक्ताई तू का रडतीयस? मुक्ता म्हणते, काही नाही रे बाळा, डोळ्यात कचरा गेला होता. मग आता सई ती अशी छान फुंकर मारते डोळ्यात आणि म्हणते, आता नाही ना त्रास होते तुला मुक्ताई, मी असताना तुला कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आणि ती मुक्ताला बिलगते. तर प्रेक्षकांनो इथेच त्यांनी Review पूर्ण केला आहे. पण सावनीने त्या जज साहेबांना घरी बोलवलंय आणि सांगितलंय की मुक्ता घराबाहेर निघून गेली आहे. पण तेवढ्यात मुक्ता आमरसपुरीचं जेवण घेऊन येते तिच्या माहेरून आणि सावनीला म्हणते, तुम्ही पण आला आहात तर जा जेवून. पण इंद्राताईंना मात्र फार मोठा धक्का बसतो की मुक्ता हे सगळं किती प्रेमाने करतीये, आता तरी या इंद्राबाईचे डोळे उघडायला हवेत. तर प्रेक्षकांनो नक्कीच तुम्हाला Review आवडला असेल तर लाईक करायला आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.